A7 News चॅनलमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे काही दिवसापूर्वी अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक प्रकरणात भिरडा पारडा इंचा येथील जप्त स्टोन क्रेशर व इतर साहित्य जप्त केलेल्या वाहनांचा 10 फेब्रुवारी रोजी होणारा लिलाव रद्द करण्याच्या मागणीसाठी वडार समाजाचे ठेकेदार यांनी शनिवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. रविवारी उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मात्र अद्याप उपोषणस्थळी कोणताही अधिकारी फिरकला नसल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. काही दिवसापूर्वी महसूल प्रशासनाने अवैध गौण खनिज उपसा करणाऱ्या विरोधात मोहीम राबवली होती. यात भिरडा पारडा इंचा येथील क्रेशर वाहने जप्त केली असून त्याचा लिलाव 10 फेब्रुवारी रोजी होणार असल्याने हा लिलाव रद्द करण्यासाठी प्रभू देवकर, किसन सोळंके, प्रकाश सोळंके, उत्तमराव सोळंके, काळूराम जाधव, शंकर सोळंके आदींनी आमरण उपोषण सुरू केले आहे. महसूल प्रशासनाने 8 लोकांविरोधात नोटिसा बजावल्या, मात्र यातील दोघांना का वगळण्यात आले असल्याचा आरोप करून 6 जणांची जप्ती का असा सवाल करीत आमच्यावर अन्याय केला जात असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. यातील दोघांना का सोडण्यात आले असा सवालही उपोषणकर्त्यांनी उपस्थित केला आहे. काही 8 लोकांचे मशिनरी व साहित्य जप्त करण्यात आले, मात्र यातून दोघांना सूट का देण्यात आली, यात काहीतरी गडबड असल्याचा आरोपही उपोषणकर्त्यांनी केला आहे. या ठेकेदारांनी गौण खनिज काढून नेले. खनिज रॉयल्टी शासनास भरून त्याच्या पावत्या नावे आहेत. भूमी अभिलेख कडून मोजणी करूनही बेकायदेशीरपणे जास्तीचा भुर्दंड लावून 5 पट रक्कम दंड लावला आहे. वडार समाजाला 200 ब्रासची रॉयल्टी माफ करावी आणि लिलावाद्वारे होत असलेली विक्री रोखावी, अन्यथा आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊन आत्महत्या करावी लागणार असल्याचा इशारा दिला आहे. A7 news चॅनलसाठी Anees Ahmad, Hingoli.
आणि दोन लोक आणखी होते, त्यांचं वगळलेलं आहे. आणि सांगायचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही वडार समाजाचे असून आम्हाला 200 ब्रास प्रतिवर्षाला माफीच आहे एका जोडीला. याच्यामध्ये आणखी आम्ही रॉयल्टी भरायला तयार आहे, पण जे नियमन आहे ते त्याने नियमन दिलेलं नाही. EGS मोजणी आमच्या माघारी करून सन्या आवाचा सव्वा त्यानं काढलेला आहे याच्यामध्ये रॉयल्टी, आणि याच्यामध्ये भरायला आम्ही आताही तयारच आहे, पण आमचं कोणी दखलच घेईना झाले. आणि
नाही नाही, तुम्ही उपोषणाला बसला, कशासाठी बसला आणि काय प्रकरण झाला होता असं?
आता आमचं उद्याचं 13 तारखेचं आमचं तिथं एजंट साहेबाची तारीख असताना यानं 10 तारखेला आमचं लिलावाचं जाहीर प्रकटनामध्ये दिलेलं आहे. हे स्थगिती द्यावं आणि आमची EGS मोजणीद्वारे पुन्हा परत एकदा मोजणी करावं. हे शासनाच्या नियमानुसार जे निघेल तेवढं आम्ही भरायला तयार आहे.
किती दिवस झाले तुम्हाला उपोषणाला बसून?
आम्ही 7 तारखेपासून बसलेले आहोत.
आतापर्यंत अधिकारी कोणी आले तुमच्याकडे?
नाही नाही, कोणी अधिकारी एकही आले कोणी फडकले पण नाही, आम्हाला विचारलं पण नाही.
काय समाधान, काय विचारपूस केले तुम्ही? नाही. तर आता सध्या किती लोक बसलेले आहे इथून?
आम्ही इथं 6 लोक आहेत आता.
आता सहा लोक बसले, 7 दिवस झाले तुम्हाला.
हो.
तो तुमचे प्रमुख मागण्या काय आहेत?
तर प्रमुख मागणी एवढंच आहे की आमच्या 200 घरात जे वर्षाला प्रति जोडीला माफीची आहे ती त्यानं माफ करावं आणि जे रॉयल्टी त्यानं लावलेलं आहे तर आमचं मुरुमाचं उत्खनन सोडून जे दगडाचं उत्खनन आहे तेवढं त्यानं काढावं आणि उर्वरित जे माल आहे, आणखी अजूनही आमचं माल तिथं पडलेला आहे बाजूला, त्या मालाचं पण यायनं मूल्यांकन लावावं रॉयल्टीमध्ये.
हां.
कारण जे मुरुम आहे, माती आहे, तिथं पडलेलं आहे अजूनही. आमचं रॅम्पला पण मुरुम टाकलेलं तिथं जागेवरच आहे. कोणतंही त्यानं धरलेलं नाही हे रॉयल्टीमध्ये.
नाही, उपोषणाच्या अगोदर तुम्ही यासंबंधी अधिकाऱ्याची चर्चा केली असेल ना का?
हा, आम्ही चर्चा केला. आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेलो होतो.
हां. हां.
तहसीलदार साहेबाला आम्ही म्हणलो, साहेब, आता आम्हाला एवढाले हे दिलेलं आहे.
हां.
आता बा याच्यामध्ये प्रभू वामन आहे, ज्याला 6 कोटी 63 लाख रुपये दिलेले आहे बोला.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर किसन साहेबराव 2 कोटी 41 लाख 50 हजार.
हं.
त्याच्यानंतर काळूराम हनुमंतराव जाधव म्हणून आहे, त्यांना 57,28,000 रुपये दिलेले आहे.
हं.
त्याच्यानंतर
ते का टेंडरचे आहे का?
नाही, नाही, हे दंड आहे फक्त हे खदानीचं हे काढून सण.
दंड. दंड आहे. अच्छा.
आणि त्याच्यानंतर पहा, उत्तम साहेबराव सोळंके म्हणून आहे, 8 कोटी.
हं.
8 कोटी रुपये दिलेले त्यांना.
दंड.
हा. त्याच्यानंतर प्रकाश शंकर सोळंके म्हणून आहे, त्यांना 95,80,000 रुपये दिलेले आहे.
हं.
जेणेकरून प्रकाश सोळंके, मी स्वतः माझं 3 वर्षापासून क्रेशर मशीन बंद आहे.
हं.
आणि विशेष सांगायचं म्हणजे आमचे सगळं आमच्या जेवढे काही आम्ही 6-7 लोक आहेत, सगळ्यांचे 20-10 आणि छोटी मशीन 24-12चे आहे.
हं.
आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एवढाले मोठे क्रेशर लोक आहेत, जेणेकरून बलाढ्य लोक, त्यांचं कोणाचंच नाव नाही.
हं.
आणि विशेष सांगायचं म्हणजे आता याच्यामध्ये पहा, तुम्हाला सांगतो, आता हे गुत्तेदार लोकांना पण आमचा माल दिलेला आहे. ते गुत्तेदार लोक आम्हाला एकही बी गुत्तेदारांना लागा की मतलब हमारा माल तुम्हारा वहाँ से जो उठाया वाला माल है वो शासन तरफ से हमारा माइनस होगा, शासन कामों में से रॉयल्टी कटे आली, हम तुम्हारे को नहीं देते. आता बरेच माझ्याकडून बी माल नेलं होतं 3 वर्षापूर्वी, ज्यावेळेस माझं मशीन चालू होतं तेव्हा, त्यावेळेस बंधाऱ्याला माल नेला होता. त्यांना मी बोललो तर ते म्हणतात आमच्या MB मधून रॉयल्टी कटत राहते, ते तुम्हाला द्यायचं का?
तर मग तुम्ही शासनला
आता एवढं असूनही बी आता अजूनही आमच्याकडे चालन आहेत. असं नाही की आम्ही निव्वळ विदाऊट रॉयल्टीचं आम्ही उत्खनन केलेलं आहे म्हणून.
हां.
आमच्या इकडं पण आता रॉयल्टी आहेत, माझ्याकडे रॉयल्टी आहे, तुमच्याकडे आहे.
మనది ఎంత
आता किसन सोळंके आणि उत्तम सोळंके यांचं मोंटो कार्लो ज्यावेळेस इथं मोठं राज्य क्रमांक 161 रोड झालेला आहे वाशिम हिंगोली, त्या रोडला बरंच तिथून माल नेलेला आहे यांच्याच गटामधून आणि त्याचा भूर्दंड यांना पडलेला आहे.
200 200 पोती.
आता प्रभू वामन देवकर यांचा पण माल नेलेला आहे. काळूराम हनुमंत जाधव प्रदीप कोणी ठिकाणं माल नेलेला आहे मुरुम, ते मुरुमाचं पण यांच्यावर रॉयल्टी लादण्यात आलेली आहे. असं अन्याय होत आहे आमच्या वडार समाजावर. एक तर आम्हाला कोणता मोठा नेताही नाही आणि कुठं जावं हे आम्हाला कळत आणि आमचा हातफोडीचा जो धंदा होता तेही धंदा बंद झाला.
हातफोडी गिट्टी बंद झाली आमची, कोणी घेईना.
आम्ही इथल्या लोकांजवळ मोलमजुरी करून त्यांच्या क्रेशरवर पोट भरत होतो. आम्ही जुने भंगारमधून आणून सन्या आम्ही छोटे 20-10चे मशीन टाकलेले, 16-12चे मशीन आहे.
ఇస్తుంది. अरे మనం దాఖలు చేయడం వకీల్ దగ్గర ఇస్తున్నాం కదా
स्वतः आम्ही परिवारासहित आम्ही तिथं आम्ही कामं करतो. आमचे घरचे, आमचे लेकरं, मुळं बाळं आम्ही पण स्वतः आम्ही हातफोडीला आम्ही तोडून सन्या त्याच्यात टाकतो.
మన కందారు వకీల్ లేడు వాళ్ళు కాబట్టి ఏ చెప్తే మనం అన్ని.
आता 16-12 म्हणजे एवढसा दगड आम्ही हाताने टाकतो.
ठीक आहे.
लोकांचे क्रेशर लावून मोठे मोठे टोके मशीन लावून ते लोक मशिनरीमध्ये टाकून त्याचा मोठा व्यवसाय करतो. आणि विशेष म्हणजे
एक एक दिवस 100 100
వకీల్ దగ్గర ఇస్తాం కదా మనం ఏమన్నా కందారు వకీల్ చెప్తే
आमची चपटी असल्यामुळं कोणी घेत नाही, तरी पण आम्ही उधारी आधारी करून कसे आम्ही तो काय लोकांचे क्रेस्टँड असल्यामुळं त्यांची गोल गिट्टी येते. बाजारात क्रेस्टँडची मागणी खूप आहे आणि गिट्टी असल्यामुळं त्या लोकांना कसं जास्ती मागणी आहे.
हमारा కామీరు సంప మీద కషాయ
आमचं चपटी गिट्टी राहते आमचं लहान मशीनचं, तर कोणी घेत नाही, तरी आम्ही कसं तरी इकडं तिकडं करून आमचं उपजीविका आम्ही भागवतो.
ఓడని
आज जवळपास 3 ते 4 महिने झाले आमचे मशीन बंद आहेत बाकी इतर लोकांचे.
వాన అక్రమ పేరు చెప్పు గట్ నెంబర్ నీ దగ్గర కదా
माझं तर 3 वर्षापासून बंद, पण आता इतर लोकांचं ज्यावेळेस मशिनी बंद आहेत आता आमचं उपाशी पोट उपाशी राहावं लागायला आम्हाला.
దాని గట్ నెంబర్ సాదా ఈ మనం ఛాలెంజ్
काम.
तरी तुम्ही प्रशासनाला काय काय आव्हान हे करणार का,
आम्हाला? साहेब
काय म्हणणार?
అదో గట్ నెంబర్ చెప్తున్నాను.
आमची ETS मोजणीद्वारे पुन्हा मोजणी व्हावं आणि जे काही आमच्या सातबारावर पुन्हा बोजा टाकून दिलेला आहे, ते
हं. होय.
నీ దగ్గర గట్ నెంబర్ ఎక్సైజ్
बोजा नील व्हावं. आणि आम्ही शासनाचं जसं रायती आम्ही दरवर्षी जे भरत होतो लाख, 1.5 लाख, 2 लाख जे काय आहे त्या हिशोबानं आम्ही आजही भरायला तयार आहे.
దాని అదే కదరా. దాన్ని వాడు దాని పేరే గట్ నెంబర్ మీద ఛాలెంజ్
आणि साहेब लोकांनी आमचं क्रेशर मशीन चालवायला परवानगी द्यावं, जेणेकरून आमचं उपजीविका आमचं धकल.
ఇవ్వకపోతే ఏం చెప్పు.
नाही तर साहेब आम्हाला उपास मरणाचा वेळ आलेली आहे आता सध्या.
ठीक आहे.
सध्या गुत्तेदार लोक आमचा हातफोडी गिट्टी घेत नाहीत
ठीक आहे.
आता हा.
सरकार.
आम्ही करावं काय, आम्हाला ते सुचत नाही. आता यापूर्वी आम्हाला 2 तारखा दिली ते SDM साहेबांना आम्ही तारीख केलं, तिसरी तारीख 13 तारीख दिलेली आहे. 10 तारखेला आमचं उद्याचा लिलाव आहे.
कदाचित तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या आहे तर तुम्ही काय करणार पुढे?
आम्ही आत्मदहन करणार. आम्हाला मेल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही साहेब, आम्हाला मरावंच लागेल.
4-4, 8-8 कोटी रुपये कुठून आलो?
आमची एवढी प्रॉपर्टी नाही साहेब.
आता 8 कोटी आले मला, आपलं पुरं संपत्ती किडनी ऐकलं ते बी मग आपले पैसे भरू शकत नाही आम्ही. हा? मग आमचे इथं शेतीबाडी सगळं आमचं शेतीबाडी सगळं आमचं इकून आम्ही ते प्लॅन उभं केला आम्ही. ते आमचे लेकरं रोज मजुरी करू नये, कुठं काय चोरी चपाटी करू नये म्हणून आमचा धंदा करा पोट भरासाठी. आता 2 महिने झाले आम्ही उपाशी मरालो आम्ही. याला कोणी आमचं काय वालीच नाही कोणी.
ठीक आहे.